नमस्कार फ्रेंड्स, तर हा बघा आमचा बंगला कसा वाटला नक्की सांगा. तर आम्ही आलो आहोत गावी आणि गावी कोकणात. तर मुंबई टू कोकण कसा प्रवास झाला तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आम्ही बघा बसमध्ये आहोत आणि आम्हाला भेटलं पाठचं सीट. बघा खूप हालत झाली आमची, माझं तर डोकं आपटलं आहे इथे तिथे आणि दुखतंय. तर झालं काय, ट्रेनच्या तिकीटची खूप प्रयत्न केलं पण मिळालेच नाही. त्यामुळे आम्ही मग शेवट एकदम शेवटी म्हणजे आज निघणार आहोत तर आजच तिकीट बुक केलेली, त्यामुळे आम्हाला मिळाल्या पाठच्या सीट, ज्या मिळाल्या त्या घेतल्या आणि आम्ही आलो आहोत, कारण की यायचंच होतं गावी. त्यामुळे तर तीनच सीट बुक केल्या, त्यामध्ये आम्ही चार जण ॲडजस्ट झालो आहोत बघा. आणि तरीसुद्धा आम्ही बस पकडली बारा वाजता. हा रात्रीचा सीन आहे बघा, अजून मुंबईतच आहोत आम्ही. आणि बस आम्ही पाच वाजता पकडली आणि पाच वाजल्यापासून आम्ही बसमध्ये होतो. तर दोन सीट पुढच्या खाली होत्या, त्या ते लोकं बाराला बसणार होते, तर आमच्या इथे साईडचे जे होते ते पुढे जाऊन बसले बारा वाजेपर्यंत. तोपर्यंत आम्हाला पूर्ण पाठच्या सीट खाली मिळालेल्या, त्यामुळे जरा बरं वाटलं. नंतर रात्र झालेली, तर बसमध्ये पण बघा काही ना काही खायला येतं. इथे काय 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 येत होतं, सँडविच म्हणा, शेंगदाणे म्हणा, वडापाव म्हणा, असं काही काही गोष्टी खायला येत होत्या. आम्ही वडापाव खाल्ला आणि बॉईल शेंगदाणे खाल्ले. त्यानंतर इथे आम्ही चहा प्यायलो बघा.
चाय गरम चाय, गरम चाय बोलो, गरम चाय.
<laughs>
हा हा.
त्यानंतर जेवणाचं टाईम झालेलं, पण आम्ही काही खाली उतरलो नाही. जेवणासाठी गाडी थांबलेली, पण आम्ही घरूनच घेऊन आलेलो बघा. इथे आहे व्हेज पुलाव. व्हेज पुलाव आम्ही सगळ्यांनी खाल्ला मस्तपैकी, छान झालेला. मी घरूनच बनवून घेऊन आलेली, तर त्यामुळे आम्ही जेवायला काही गेलो नाही. पण जेवल्या बिवल्यानंतर आम्ही जरा खाली उतरलो आणि इथे दुकानात मुलांनी थोडासा खाऊ घेतला. तर बघा बसेस सगळ्या उभ्या आहेत इथे. नंतर आम्ही आलो, दुर्गस्मरणने घेतला लॉलीपॉप आणि बसमध्ये बसलो आहोत. तर आता झोपायची तयारी, जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आहे. तर बघा सगळे आराम करता आहेत. पूर्ण बस भरलेली, खूप जण सुट्ट्या असल्यामुळे गावी यायला निघाले आहेत. भरपूर गर्दी होती, तिकीट पण कुठे मिळत नव्हतं, त्यामुळे आम्हाला मिळाले ते तिकीट घेऊन आम्ही आलो आहोत गावी.
तर हे बघा, पूर्ण पाठची सीट रिकामी होती आणि आम्ही <laughs> पाठच्या सीटमध्ये कम्फर्टेबल आलो बारा वाजेपर्यंत. नंतर बारा वाजल्यानंतर ते लोकं पाठी आले तेव्हा जरा झालं प्रॉब्लेम. त्यानंतर हा बघा रात्रीचा सीन, घाटावर चढताना, गाडी जेव्हा घाटावर चढत होती तेव्हाचा मी थोडासा सीन शूट केला आहे बघा. खूप रात्र होती, अंधार. मी तर रात्री झोपूनच गेले, खूप झोप आलेली कारण की मी औषध पिऊन आलेली, त्यामुळे मला झोपच आलेली. आणि जोपर्यंत जागी होती तोपर्यंत थोडासा सीन मी ते शूट केला आहे बघा. खूप छान वाटतं गावी, मस्त वाटतं. तर आम्ही अचानक असं ठर अचानक ठरवलं नव्हतं, आम्हाला यायचंच होतं गावी सुट्ट्यांमध्ये, मुलांच्या सुट्ट्या पडलेल्या त्यामुळे. तर हे बघा, अडीच वाजता आम्ही चहासाठी गाडी थांबवलेली. मग अडीच वाजता पुन्हा या लोकांनी चहा प्यायला. डोळे नुसते बरबटले आहेत <laughs> झोपेने, झोपलेली मी पूर्ण रात्रभर. तर हा सकाळचा सीन आहे. आम्ही सकाळी पावणे सातला कणकवलीला आलो. तर कणकवलीचा बघा छोटासा सीन शूट केला. तो खूप डेव्हलप केला आहे बघा इथे, गावचे रस्ते वगैरे खूप छान केले आहेत आणि आता गाव खूप सुधारत चालले आहेत. एकदम शहर वाटतं, सिटी वाटतं, कोण म्हणणारच नाही गाव. मुंबईपेक्षा गाव सुधारत चालले आहे. छान छान बंगले मोठमोठे. तर इथे बघा खूप जणं उतरले बसमधून, आता थोडीच जणं राहिले आहेत. आम्ही लास्ट स्टॉप होतो, तर आम्ही आणि थोडीशी माणसं राहिली आहेत, त्यामुळे पूर्ण खाली झाली आहे बस. आणि मस्तपैकी आम्ही आता लवकरच आमचं गाव येईल, मग आम्ही उतरू. तर खूप थंडी होती गावी आणि मी स्वेटर घातलेला आणि कॅप नव्हती स्वेटरला, त्यामुळे हे कानाला लावला आहे. <laughs> भरपूर थंडी आहे, मुंबईला एवढी थंडी नाही तेवढी गावी थंडी आहे. तर हे आहे कुडाळ स्टेशन. ते बघा एस टीसाठी कसे धावत आहेत. लाल परी आपली मस्त छान. तर गावच्या एसट्या बघा अशा असतात. तर हे कुडाळ स्टेशन आहे. कुडाळवाला कोण आहे नक्की सांगा कमेंट्समध्ये, कोण राहतं कुडाळ कुडाळला. तर कुडाळ हे माझं माहेर आहे, माझं बाबांचं गाव कुडाळ.
म्हणजेच माझं माहेर आहे कुडाळ. <laughs> तर त्यानंतर आम्ही इथे आलो सावंतवाडीला. हे आहे सावंतवाडी बसस्थानक. त्यानंतर इथे एस टीची विचारपूस केली, कारण की आम्हाला जायचं होतं पुढे आमच्या स्टॉपला. तर सावंतवाडी बसस्थानकामधून एस टीची चौकशी केली तर एस टी लगेचच होती, म्हणून आम्ही न थांबता फटाफट एस टीसाठी रवाना झालो आणि इथून चाललो. इथे आहे छोटंसं दत्त मंदिर, मस्त बघा. आत काही गेलो नाही कारण की आंघोळ वगैरे अजून झाली नव्हती. मग त्यानंतर आम्ही आलो इथे <laughs> एस टीसाठी. मग एस टी वगैरे पकडली इथून. तर बघू शकता आम्ही एस टीत बसलो आहोत आणि यांची तर काही मजाच झाली आहे. आणि ही बघा एस टी पूर्ण खाली आहे. सकाळ सकाळी आम्हाला एस टी मिळाली म्हणून खाली आहे एस टी मस्तपैकी. तर चला आम्ही लालपरीमधून चाललो गावी आणि त्यानंतर थोडंसं सीन शूट केला आमच्या गावचा. बघा किती छान वाटतं आहे, मस्त छान वातावरण, थंडगार आणि मस्त चिरेबंदी घरं. पण पहिल्याची घरं खूप मिस करते मी, कारण की पहिला मातीची जी घरं होती खूप छान वाटायची आणि वेगळंच वाटायचं गाव. आता चिरेबंदी झाले आहेत सगळी घरं, वेळेप्रमाणे बदलावं लागतं, तसं सर्वांनी आपापले बंगले मस्त मस्त बांधले आहेत. तर बघा आमच्या गावचं सीन, नारळाची झाडं, मळा, खूप छान वाटतंय. हे सुकलेलं गवत गुरांसाठी. तर आम्ही आलो शेवटी आमच्या गावी. मानगाव आहे हे आणि इथे आहे दत्त मंदिर, यक्षिणी मातेचं मंदिर आणि टेंबेस्वामी महाराजांचा मठ आहे इथे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, नंतरचे व्हिडिओही नक्की बघा. मी टेंबेस्वामी महाराजांचा मठ दाखवणार आहे, दत्त मंदिर दाखवणार, यक्षिणी माता मंदिर दाखवणार आहे. तर नक्की माझे पुढचे व्हिडिओही बघा. खूप छान आहेत मंदिरं आणि खूप छान देवस्थान आहे हे. तर हे मानगाव आहे सावंतवाडीपासून जवळ. तर बघा इथून जायचा रस्ता आहे. तर चला आम्ही चाललो आणि इथे आम्ही राहण्यासाठी सोय केली आहे, तर इथे आम्ही राहणार आहे. हा आमचा बंगला नाही आहे, इथे आम्ही राहण्यासाठी रूम बुक केला आहे. तर कसं आहे, आमचं गाव इथे नाही, आमचं घर नाही, मीन्स आमचं गाव हेच आहे पण आमचं घर नाही.